नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज दुपारपासून गडगडाटी पाऊस सर्वत्र, म्हणजे काही ठिकाणी मुसळधार चांगला पाऊस पडला आहे, काही ठिकाणी हलका पाऊस पडला. आत्ता सध्याला पाहायला गेलं तर अकोला, नांदेड ह्या परिसरातून चांगले पावसाचे मुसळधार पावसाचे ढग येताना दिसत आहेत आणि इकडे उत्तर पश्चिमेकडे ती सरकताना दिसत आहेत. इकडे सांगली, विजापूर, सोलापूर, सातारा ह्या साईडला हलक्याशा पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत आणि पावसाला तो सुद्धा सुरुवात होण्याची शक्यता वाटत आहे. पुणे, अहमदनगर आणि सातारा, अकलूज या परिसरातसुद्धा चांगले पावसाचे ढग तयार होताना दिसत आहेत. रात्रीतून पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. नंतर नंदुरबार, नाशिक, जळगाव याही परिसरात पावसाचा ढग येताना दिसत आहे. इकडे हैदराबाद, तेलंगणा परिसरात चांगला गर्जना करत पाऊस येतोय महाराष्ट्राच्या दिशेने. एकंदरीत पाहता पावसात प्रगती कायमच आहे. रात्रीतून किंवा नंतर नागपूर, चंद्रपूर, अमरावती या भागात सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कारण इकडं तेलंगणा आणि पूर्व बाजूतून रायपूर, कांकेर या ठिकाणातून द पावसाचे ढग त्या दिशेला येताना दिसत आहेत. एकंदरीत पाहता कर्नाटकात सुद्धा हलकासा पावसाची शक्यता वाटत आहे, हलक्याच्या मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. <clears throat> एवढं सगळं झालं, परंतु आपल्याला माहीत नाही आहे की मान्सून कुठंपर्यंत गेलेला आहे, कुठं पण आहे का नाही. कोण म्हणतं वळीव पाऊस चालू आहे. मित्रांनो, हा वळीव पाऊस नाही आहे, फक्त मान्सूनची वारे, मान्सूनचा पश्चिमेकडचा दाब कमी असल्यामुळे पूर्वेकडून त्याचा दाब वाढला आहे. मान्सून पोहोचल्याची शक्यता म्हणजे वाटत नाही आहे, पण मान्सून पोहोचला आहे. अकोला, अमरावती, पुसाड, जळगाव या प ह्या बाजूपर्यंत मान्सून सध्याला आता पोहोचलेला आहे. गडगडाटी पाऊस चालू आहे. उत्तरेकडे मान्सून सरकताना दिसत आहे. पुसाड, नांदेड, लोणारला सुद्धा रात्रीतून मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्या मान्सूनच्या पुढे म्हणजे वारा जरी मान्सूनमध्ये नसला तरीसुद्धा हा मान्सूनचाच पाऊस आहे. अकोला, सोलापूर, कलबुर्गी, सांगली, विजापूर ह्या परिसरात पावसाची शक्यता रात्रीतून जास्त बनत चाललेली आहे. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, नाशिक परिसरात, मालेगाव ह्या परिसरात, मुंबई परिसरात सुद्धा पावसाची शक्यता कमी अधिक मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकलूजला, बीडला आणि दापोली परिसरात सुद्धा बऱ्यापैकी चांगला पावसाचे ढग दिसत आहेत.
आदिलाबाद, चंद्रपूर, कापसी ह्या परिसरात सुद्धा पावसाचा ढग येतोय. रात्रीतून गडचिरोली परिसरात सुद्धा पाऊस चांगला मध्यम पाऊस पडणार आहे. रत्नागिरी, गोव्या साईडला सुद्धा पावसाचा ढग चांगला आहे. घाट परिसरात पाऊस पडणार आहे. रात्रीतून गोकाक, सांगलीला सुद्धा हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे. जळगाव, अकोला, नागपूर ह्या रात्रीतून तापमान अठ्ठावीस एकोणतीस सेल्सिअस आहे. चंद्रपूर साईडला बाकी सर्व चोवीस पंचवीस सेल्सिअस तापमान संपूर्ण आणि दक्षिण भागात तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान आहे. रात्रीतून पहाटेचं तापमान. पावसाला कायमचा पावसाचा जोर सध्या तरी अकोला ते विजापूर, बागलकोट, सांगलीपर्यंतचा कायमचा जोर टिकून आहे. उद्या सकाळपर्यंत पावसाचा जोर तिथं कायम राहणार आहे. संपूर्ण म्हणजे उत्तर भागातील देशाचा वाटचा उष्णता पाहायला गेलं तर बेचाळीस त्रेचाळीस सेल्सिअस उत्तर भागातून तापमान आहे आणि महाराष्ट्रातून काहीसा पाऊस पडल्यामुळे पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस उत्तर भागात आहे महाराष्ट्राच्या आणि दक्षिण भागातून पाहायला गेलं तर तीस, सव्वीस, तीस सेल्सिअस तापमान, बत्तीस सेल्सिअस तापमानापर्यंत दिवसाचं तापमान राहील. एकंदरीत पाहता तापमानात घट झालेल्या आहे. उत्तर बाजूला म्हणजे नाशिक, मालेगाव, अहमदनगर, पुणे, मुंबई ह्या साईडला उद्याही दुपारनंतर पावसाची शक्यता बनत चालली आहे. पुणे, दापोली, सातारा, सांगली, अकोला दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी परिसरात सुद्धा पावसाची शक्यता बनते. आणि इकडे विजापूर, बागलकोट, हुबळी, कोप्पल ह्याही परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. उद्या जास्ती करून लोणार, पुसाड, अमरावती ह्या भागा, मालेगाव ह्या परिसरात जोरदार पावसाची शक्यता वादळी वाऱ्यासकट बनत चाललेली आहे. का तर त्या दिशेला मान्सूनची सुरुवात सध्या झालेली आहे. अमरावती, नागपूर, पुसाड ह्या भागात काहीसा मुसळधार पावसाची शक्यता उद्याही बनत चाललेली आहे त्या दिशेला. पाऊस आणि इकडे लातूर, नांदेड आणि चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस उद्या राहणार आहे. एकंदरीत पाहता उत्तर महाराष्ट्राकडे मान्सूनची वाटचाल आहे.